लावण्यासाठी काय काय घेतलं सांग?
Vaseline, parachute,
Vaseline, parachute oil
parachute oil आणि मेणबत्ती.
आणि मेणबत्ती. ठीक आहे. ह्या 3 इंच मिश्रण एक करायचं आणि असे
पहिलं वॅसलीन आणि तेल लावायचं, नंतर वरून याचा हात लावायचा.
जे सागरगोटे आहेत, या सागरगोट्यांना जर आपल्याला यांची शायनिंग असंच ठेवायची असेल तर काय करायचं, तर सोपी आयडिया आहे. काय आहे की एक मेणबत्ती घ्यायची, ती मेणबत्ती किसायची किसणीने, त्याच्यामध्ये थोडंसं वॅसलीन टाकायचं आणि थोडंसं पॅराशूट ऑइल टाकायचं आणि ह्या तिन्हींचं मिश्रण छान करायचं. आणि असे हे जे सागरगोटे आहेत याला हे मिश्रण काय करायचं, असं घ्यायचं आणि याला लावायचं. हे पहा, याच्यामुळं काय होतं, याची जी शाईन आहे ती अशीच राहते. आणि असे सागरगोटे एरवे आपल्याला रेतीमध्ये सागराच्या कडेने आपल्याला दिसत असतात. तर हे सागरगोटे आपण काय करू शकतो, याचं सुशोभीकरण करू शकतो. म्हणजे एखाद्या कुंडीमध्ये ठेवू शकतो किंवा जे फिश पॉन्ड असते ना, त्याच्यामध्ये सुद्धा आपण असे सागरगोटे त्याच्या तळाशी टाकू शकतो. त्याचप्रमाणे असे सागरगोटे एकमेकावर ठेवून आपण याची छानशी कलाकृतीसुद्धा आपण तयार करू शकतो. हे बघा, याची शाईन बघा किती छान आता दिसत आहे. म्हणजे याच्यावर जर पाण्याचा किंवा पावसाचा जरी पाणी पडलं तरी मग त्याच्यावर फारसा त्याचा उपयोग म्हणजे फारसा फरक पडत नाही. अच्छा, हे बघा, आता हा जो सागरगोटा आहे पहा या ठिकाणी कसला छान दिसतोय. हे लावल्यामुळं याच्यावर एक लेयर आलेली आहे आणि त्यामुळं हा गोटा असा चमचमीत दिसतो, चमकायला लागतो. आणि याची जी शाईन आहे ती शाईन बघा अशी या पद्धतीने ही शाईन काय करते आपल्याला, शाईन असं आपल्याला दिसते आहे. तर बघा, अशा पद्धतीनं जे टाकाऊ म्हणजे एरवी पडलेले जे सागरगोटे असतात त्याचा आपण अशा पद्धतीनं छान उपयोग करू शकतो. या ठिकाणी बघा, हे किती सुंदर आहे. या सुंदर अशा सागरगोटीला अगोदर काय करायचं, पाण्याने धुवून घ्यायचं स्वच्छ. त्यानंतर थोडंसं हे वॅसलीनचा हात फिरवायचा, थोडंसं वॅसलीन लावायचं आणि त्यानंतर हे बनवलेलं जे मिश्रण आहे ते काय करायचं, याच्यावरती असं लावून देऊन आपण असा हात फिरवायचा. बघा, बघा या ठिकाणी आपल्याला किती छान चमकलेलं दिसते आहे. हां, तर बघा अशाच पद्धतीनं मी इथं काय केलेलं आहे, माझ्या या छोट्याशा कुंडीमध्ये झाडाच्या बुडाशी हे सागरगोटे असे या पद्धतीनं ठेवलेले आहेत. आपण पाहू शकता त्यांची जी शायनिंग आहे ती कायम आहे आणि आपल्याला बटाट्यासारखे ते दुरून आपल्याला ते दिसत आहेत. बघा त्यांची जी शायनिंग आहे ती जशाच तशी या पद्धतीनं टिकून राहते. त्याच्यामुळं जर आपल्याला ही आयडिया आवडली असेल आणि अशा टाकाऊ असलेल्या सागरगोट्यांचा उपयोग जर आपल्यालाही करायचा असेल तर या पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर असे हे जे सागरगोटे आहेत या ठिकाणी बघा आम्ही किती सारे आणलेले आहेत आणि याला छान असं हे शायनिंग दाखवत आहे. आणि मला सगळ्यात छान सागरगोटा आवडलेला आहे हा. हा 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 किती सुंदर आहे बघा, एकदम सुंदर. याच्यामध्ये थोडंसं स्क्रीन हे होत आहे मोबाईलची, पण ओरिजिनल हातात घेतल्यानंतर इतका सॉफ्ट आहे ना की बस, खूपच सॉफ्ट आहे. बघा या ठिकाणी दिसतोय आपल्याला, थोडंसं ब्लर होते पुढं घेतल्यावर. मग एकदम गुळगुळीत आहे. आणि हा असा सागरगोटा खरंच ही जर ट्रिक्स आपण वापरली तर इतका छान दिसतोय. बघ बेटा किती सुंदर दिसतोय. तर अशा पद्धतीचे जे सागरगोटे आहेत हे बघा, म्हणजे खरंच दगड जरी असला ना पण तो जर सॉफ्ट असेल तर खरंच आपल्याला तो सुद्धा प्रिय असतो. हे जर <laughs> वेगळं सांगायचं काही कारण नाही. तर मित्रांनो, ही जर तुम्हाला युक्ती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट्स करा. आणि अशा या सागरगोट्यांचा संग्रह आम्हाला करायला खूप आवडतो. आणि कसं आहे ना, साधी सोपी ट्रिक्स आहे. या ट्रिक्ससाठी आपल्याला काय फार मेहनत घ्यावी लागत नाही किंवा खूपच अशक्य काम आहे अशातलाही भाग नाही. बघा या ठिकाणी हा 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 खूप सॉफ्ट आहे. तर असे हे सागरगोटे आहे ना, आपण याला ही जी बनवलेली क्रीम आहे याला फक्त तीनच वस्तू लागतात, मेणबत्ती, वॅसलीन आणि पॅराशूट ऑइल. बघा या ठिकाणी असं चमकते, खूप सुंदर.
तर असे हे सागरगोटे बघा या ठिकाणी या पद्धतीनं आपण हे करू शकतो. यांची शायनिंग बघा किती सुंदर आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशा जर झाडामध्ये जर झाडाच्या कुंडीमध्ये जर तुम्हाला ठेवायला आवडत असेल तर तुम्ही हे नक्की करून पहा आणि आम्हाला कमेंट्स करून कळवा की ही आमची जी आयडिया आहे देशी जुगाड तुम्हाला कसं वाटलं ते सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय.